ज्या पद्धतीने बंजारा समाजाकडून वारंवार आरक्षणाच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले जात आहेत, मागणी देखील केली जाते, परंतु सरकार दरबारी अद्यापही या संदर्भात कुठलेही ठोस आश्वासन आहे ते दिलं जात नाही. अखेर आता इतका मोठा मेळाव्याची वेळ आहे ती समाजाला आलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, रिझर्वेशन हे एवढं इझी गोष्ट नाही. ह्याला पुष्कळचा इंटेलेक्च्युअली विचार करावा लागतो. ह्याच्यात पुष्कळशे अडचणी आहे. ते काय अडचणी आहे एक्झॅक्टली मला माहिती नाही. ते माझ्यापेक्षा फार अभ्यासू लोक आहे आमच्या समाजात, ते तुम्हाला बेटर सांगू शकतात. माझा मुद्दा, माझा रोल काय इकडे तेवढा मी तुम्हाला सांगू शकतो. माझा रोल एवढाच आहे की माझे वडील वसंतराव नाईक त्यांचं एक अर्धवट स्वप्न होतं की बंजारा समाज एकत्रित यावा आणि रिझर्वेशन त्यांना दिलं गेलं पाहिजे, पण तो काही कारणाने होऊन नाही राहिला. तर मी कुठल्याही माझ्या माध्यमाने मी एवढंच म्हणेन, सगळे जे लोक आहे, हे बघा, नेतृत्व कोण करतो या लढाईमध्ये, या चळवळीत, ते इम्पॉर्टंट नाही. इम्पॉर्टंट फक्त आरक्षण मिळणं आहे. मला नेतृत्वाची बिलकुल गरज नाही, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही, पण आरक्षण हा गंभीर मुद्दा आहे आणि ह्याला गांभीर्याने लोकांनी पाहावंच लागेल. कारण की जर तुम्ही आला आणि मी तुम्हाला प्रेसवाल्यांना thank you बोलीन आधी, फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही वेळात वेळ काढून आलाय, पण जर तुम्ही आला आणि तुम्ही कंडिशन गोर ग्रामीण भागात जर पाहिली तर तुम्हाला कळेल की रिझर्वेशनची गरज आहे की नाही. पण अनफॉर्च्युनेटली ते होऊन नाही राहिलं आणि त्याच्याकरता आमचा प्रयास चालू आहे. आणि हेच माझ्या वडिलांचं स्वप्न साकार करायला मी माझ्यामधून जी काही थोडी बहुत मदत होऊ शकते त्याच्याकरता मी आलो आहे सहकार्य करायला. पण एक मी जरूर सांगेन की हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे आणि ह्याच्याकडे लक्ष सगळ्यांनी दिलं पाहिजे. पण जर समाजच एकत्र नसेल आणि सगळ्यांना जर लीडर वेगवेगळे बनायचे असतील तर हे कधीच होणार. एकजूट समाज राहिला तरच काही होऊ शकेल, नाही तर हे होणं फार फार मुश्किल. हे माझं प्रामाणिक मत. मग ते कोणाला आवडू दे या ना.
ओके.